नमस्कार मी पंजाब सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर माझे पुणे जिल्हा मुंबई पुणे मुंबई इगतपुरी नाशिक कोपरगाव नंदुरबार आणि जळगाव वीस ऑगस्टच्या दरम्यान या म्हणजे भागामध्ये या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये जवळपास तुम्हाला सांगू इच्छितो काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिवृष्टी होणार आहे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात परत एकदा सांगतो मुंबई पुणे नाशिक त्याच्यानंतर संगमनेर जुन्नर तसेच नंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर इकडं निपाड तसंच नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा पूर्ण आणि जळगाव ह्या पट्ट्यामध्ये ह्या वीस ऑगस्टच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून या जनतेने स स, स, स सतर्क करावेत शेतकऱ्यांनी देखील सतर्क करावेत पण राज्यात त्यातून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात वेगवेगळ्या भाग इतर भागात देखील रात्री त्याला पाऊस येणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काय होणार आहे एकवीस तारखेपासून हा पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्या राज्यामध्ये एकवीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार रा आहे म्हणून हे अंदाज लक्षात आहे एकवीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात एकवीसपासून पण त्याच्यानंतर काय आहे राज्यामध्ये सव्वीस नंतर राज्यात परत पावसाचं पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतं की राज्यामध्ये तुम्ही काय करा एकवीस तारखे एकवीस ऑगस्टला एक एक पाऊस नंतर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसपर्यंत शेतीचे कामे करून घ्या त्या शेतामध्ये पाणी साचायला असेल तर त्याच्यात सुपरफारपीट फ्या शेता तुमचा शेत लवकर खडकून जाईल म्हणून लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर फवारण्या करून घ्या कापसाला देखील खत टाकून घ्या म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस सत्तावीसच्या नंतर परत एकदा पाऊस सुरू होणार आहे पण तो पाऊस एवढा काय मोठा नसणार आहे म्हणजे एवढा काही अतिवृष्टी मुसळधारसारखं नसणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण हे पाऊस तुम्हाला सांगतो सव्वीस सत्तावीस सत्तावीसच्या नंतर जो येईल ना ते काय होणार आहे नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा त्याच्यानंतर अमरावती जिल्हा यवतमाळ जिल्हा वाश यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अकोला जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा बुलढाणा जिल्हा अको अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर जळगाव जिल्हा आहिल्यानगर त्याच्यानंतर मुं मुंबई पुणे नाशिक नंदुरबार धुळे जळगाव या चार या या पट्ट्यामध्ये सव्वीस सत्तावीस हा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यापर्यंत राहील काही त्याच्यानंतर बीड जिल्हा देखील आहे आणि त्याच्यानंतर काय म्हणणार अठ्ठावीस शेकोंतीच्यानंतर थोडा पाऊस काय होईल महाराष्ट्रामध्ये कुर्लेला स्वरूपाचा राहील म्हणून हे लक्षात पण आता राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्ये कोल्हापूरच्या शेतकऱ्यासाठी एक हो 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 तुम्हाला एक सांगू इच्छितो की काय होईल आज एकोणीस तारखेला आणि वीस तारखेच्या दरम्यान पुण्याकडं खूप पाऊस पडणार आहे काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी काय होणार आहे तिकडं सांगलीकडं साताऱ्याकडं गेल्यामुळे काय होतं की तुम्हाला एक सांगू इच्छितो की तिकडं पूर परिस्थिती निर्माण होते तर कोल्हापूरच्या जनतेला सांगू इच्छितो की कोल्हापूरमध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर म्हणजे आता फक्त एकोणीस आणि वीस तारखेपर्यंत तुमच्या इकडं पावसाचं वातावरण आहे एकवीसच्या नंतर पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर कोल्हापूरकडे कोल्हापूर भागाच्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की एकवीस ऑगस्टपासून सत्तावीस ऑगस्टच्या नंतर सत्तावीस ऑगस्टपर्यंत म्हणजे एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान तुमच्या कोल्हापूर भाग सातारा आहे त्याकडे म्हणजे हवामान कोरडं राहणार आहे म्हणून देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे तुमच्यामध्ये एवढा काही पाऊस नसणार आहे त्याच्यामुळे हे लक्षात येतं पण त्याच्यानंतर काय होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला कोल्हापूर सांगली सातारा कोकणपट्टीमध्ये परत तिकडं पाऊस पुन्हा मध्ये पावसाचा सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू शकतो की सांगायचं झालं तर पुणे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी जुन्नर त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर निपाड येवला या भागामध्ये म्हणजे आज मध्ये एकोणीस वीस तारखेला खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्या भागात काही भागामध्ये म्हणून हा अंदाज लक्ष येतात म्हणून राज्यातल्या आता मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतो की प हे मुंबई पुणे नाशिक ते वगळता उर्वरित राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतो की एकवीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे एकवीस तारखेला राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून खास करून या पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या शेतकऱ्यासाठी सेथ आनंदाची बातमी पण राज्यात मात्र आता दोन दिवस मात्र पावसाचे आहेत म्हणून हे अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर वीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये खूपच पाऊस पडणार आहे आणि म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलं आहे की मुंबई पुणे नाशिक नाशिक जुन्नर त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्या भागामध्ये खूप पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज पण उर्वरित राज्यात देखील आज दोन दिवस आणखीन म्हणजे राज्यातले सांगायचं झालं तर अहिल्यानगर जिल्हा संभाजीनगर जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड नांदेड बीड परभणी धाराशिव त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे कोकणपट्टी कराष्टी बीड पुनाई गेवराई बीड जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये सगळे करत आणखी दोन दिवस ठिकठिकाणी दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे आजमध्ये दररोज वेगवेगळ्या ठिकाणी दोन दिवस पावसाचं सावट आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत्यायचा पण या सगळ्यांना सांगू इच्छितो एकवीस तारखेपासून पाऊस कमी होणार आहे म्हणून ही सर्वप्रथम शेतकऱ्याची आनंदाची बातमी फक्त मुंबईकर आणि नाशिकवाल्यांनी काय करायचं की अंदाज लक्षात घेऊन तुम्ही तुमची काळजी घ्यायची त्याच्यानंतर नाशिककडं खूप पाऊस जो पडला तर जायकोरी धरणाला लगेच प्रो येणार आहे त्याच्यामुळं जायकडेच देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणून हे पूर्व कल्पना म्हणून त्या अंदाजात सांगत आहे अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एकमेशी दिला जाईल धन्यवाद